हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा जो दिवस होता ना, त्या दिवशी पोळा होता, पोळ्याचा दिवस होता. आणि त्या दिवशी आता कृष्णा आहे ना, देवांना आंघोळ घालते, स्नान घालते दही दूध पंचामृतने. आणि व्हिडिओ शूट केला गेलेला होता, पण एडिटिंगला वगैरे वेळ नाही मिळाला, कारण खूप साऱ्या जणांच्या तुमच्या कमेंट्स पण येत आहेत की तुझे व्हिडिओ का येत नव्हते, आम्ही खूप वाट पाहिली. आता काल जो व्हिडिओ मी टाकला केशवच्या वाढदिवसाचा, केशवचा वाढदिवस पण सत्तावीस ऑगस्टला झाला. तर खूप साऱ्या ताई कमेंट्स करून विचारत होते की काय म्हणजे का बरं व्हिडिओ होत नव्हते म्हणे असं म्हणून. तर माझं तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण बोलली होती, पण मग तुमचा कदाचित तो व्हिडिओ पाहायला मिस झाला असेल. तर मास्टर क्लास मी जॉईन केलेला होता मेकअप आर्टिस्टसाठीचा. आणि अजून नवीन नवीन टेक्निक येत असतात, परत मग काही गोष्टी असतात, नवीन प्रोडक्ट्सचं नॉलेज आपल्याला मिळून जातं वगैरे, अशा बऱ्याचशा गोष्टींसाठी मी ना एका महिन्याचा मास्टर क्लास जॉईन केला होता मेकअपसाठीचा. आणि तो क्लास होता स म्हणजे साधारण सकाळी साडेदहा दहापर्यंत आम्ही जायचो, त्याच्यानंतर संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत घरी यायचो. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की सकाळी पण जाण्याच्या आधी दहा वाजेपर्यंत आपले रोजचे जे कामं असतात, स्वयंपाक, मुलांचं स्कूल, त्यांचं टिफिन वगैरे, घरातलं सगळं आवरून निघणं दहा वाजेपर्यंत. आणि त्याच्यामुळे मग मी शूट करत म्हणजे एक दोन वेळा व्हिडिओ शूट केलेला आहे, पण मग ते ना एडिटिंग करून मग तुमच्यापर्यंत पोस्टच केलं गेलं नाही असं झालं. कारण संध्याकाळी पाच साडेपाचला आल्यानंतर अजून मग पार्लरमध्ये क्लायंट्स असायचे आणि ते क्लायंट केल्यानंतर मग परत संध्याकाळचा स्वयंपाक, आणि त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, थोडं कसं जास्त एक्झर्शन होऊन जातं मग मला, तुम्हाला माहिती मग मायग्रेनचा पण त्रास आहे थोडासा, मग त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ करणं स्किप केलं. आणि खरंच मला मनापासून सॉरी म्हणते मी तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळेजण खूप वाट बघत होते व्हिडिओची, पण मग एकाच वेळेला आपण आहे ना खूप साऱ्या गोष्टी जर करायला गेलं तर मग कुठंतरी दोघी गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. त्याच्यामुळे कुठली तरी एकच गोष्ट आपण एकदम परफेक्ट आधी करून घेऊ म्हटलं. आणि माझा जो मास्टर क्लास होता ना तो सक्सेसफुली खूप छान पद्धतीने त्या मॅडमांनी पण खूप छान आम्हाला नॉलेज दिलं सगळ्यांना. म्हणजे पूर्ण दिवसभर तिथं जे काय आम्ही थांबवत होतो ना तर पूर्ण म्हणजे प्रत्येक दिवशी आम्ही काही ना काही घेऊन येत होतो, घेऊन येत होतो म्हणजे वस्तू नाही, पण असंच त्यांचं शिकवलेलं आमच्या माइंडमध्ये सेट होत होतं. आणि आपण मागे पण आपला विषय झाला होता की जर आपल्याला पार्लरमध्ये किंवा मग मेकअपमध्ये अजून छान काही करायचं असेल तर मग आपल्याला शहरामध्ये किंवा मग खूप महागड्या ठिकाणी जाण्याची गरज असते का किंवा काय, असे पण आपलं कमेंट्स होत्या काही की पुण्याला, मुंबईला इकडंच शिकायला गेलं तर मग आपण शिकू शकतो का? तर तसं खरंच नाही आहे. मी तेव्हा पण तुम्हाला बोलली होती त्या व्हिडिओमध्ये की जर आपल्या शहरामध्ये किंवा मग आपल्या जवळपासच्या, समजा आता तुम्ही इथं राहताय त्याच्यापासून जवळच तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं तुम्ही अपडाऊन पण करू शकता अशा ठिकाणी पण जर तुम्हाला मिळालं ना अशी व्यक्ती की जी परफेक्ट सगळं शिकून आलेली आहे तिकडून, जे काही ॲडव्हान्स आहे ते, आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे तुम्ही शिकू शकताय आणि ते तुम्हाला छान शिकवू शकतायत, तर तिथं तुम्ही नक्कीच करू शकता. तुमचा मास्टर क्लास असो किंवा मग अजून काही असो. आणि आज आहे ना पोळा असल्यामुळे मी मस्त आमटी, भात, पुरणाची पोळी, कुरडई पापड, भजे असं आमच्याकडे असतं खानदेशमध्ये, ते करत होती. आणि आमटी तर माझी झालेली आहे. आता मला इकडं खीर करून घ्यायची होती आणि त्याच्यासाठी मी जे तांदूळ आधी भिजवून ठेवले होते ना ते तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेत होती. तर अचानक त्याचं झाकण उघडलं, म्हणजे मी सैल असं पॅक पकडलेलं नव्हतं ना त्याच्यामुळे झालं ते, घाईघाईमध्ये करायला गेली तर, आणि ते सगळं वरती उडून गेलं पा असं झालं. ते आता क्लीन करते सगळं, साडी वगैरे भरलं, परत ते टाईल्सवर वगैरे पण उडून गेलं सगळं. खीरसाठी मी काय केलं, आधी तुपामध्ये खोबरं थोडंसं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आपण जे तांदूळ बारीक करून घेतले होते ना ते दुधामध्ये मी आधीच मिक्स करून घेतले आणि ते त्या वाटणमध्ये टाकून दिलं कढईमध्ये. आणि थोडा वेळ आहे ना चमचा असं स्टर करत राहिला. आता ते थोडंसं एकदाची उकळी यायला लागलं की मग, आणि मिक्सर पण आहे ना म्हटलं ओलं ओलं आहे तोपर्यंत ते पुसून घेते, कारण मग ते सुकलं की जास्त जीवावर येते मग ते पुसायला किंवा काय निघत नाही लवकर. आणि त्याच्यामुळे जे काही तिकडं टाईल्सवर उडलेलं होतं ते आणि मिक्सर असं लगेचच्या लगेच पुसून घेतलं, कारण मग आहे ना नंतर ते खूप सुकून जर गेलं तर आपल्याला जीवावर येते मग ते सगळं क्लीन करायला वगैरे. त्याच्यामुळे जर गॅस ओट्यावर पण असं काही पडलं सांडलं ना किंवा गॅसवर कधी काही झालं तर मग मी प्रयत्न असतो की लगेच पुसून घ्यावं असं. आणि आता थोडीशी उकळी यायला लागली, जे काही दूध आणि तांदूळाचं आपण मिश्रण टाकलेलं आहे ना तिथं, आणि चमचा असं स्टर केला. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं वेलचीचे दाणे बारीक असं कुटून आणि थोडे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बदाम पण टाकू शकता, म्हणजे मस्त छान वाटते. जशी आपण बासुंदी करतो किंवा बासुंदी खातो ना तशी तुम्ही काजू बदाम वगैरे मनुके काही जण टाकतात तसं पण टाकू शकता. आणि खूप छान अशी खीर आज झालेली होती पा, तुमच्या पण तोंडाला पाणी आलंच असेल नक्की. मस्त. आणि आमच्याकडे ना अशी थोडीशी पातळच खीर म्हणजे लागते, खूप सारं दूध टाकलेलं आणि तांदूळ जरासा कमी असं.
अंधाराचं तर काही दिसत नाही, पण एवढं सुंदर व्ह्यू आहे ना, डायरेक्ट ग्रीन स्काय दिसतोय, पण कॅमेरामध्ये काही एवढं दिसत नाहीये, पण खरं मध्ये एकदम सुपर वाटतंय डायरेक्ट. काय <laughs> डायरेक्ट ग्रीन वाटतोय, पूर्ण स्काय ग्रीन दिसतोय, पण कॅमेरामध्ये नाही दिसत आहे. केशव.
पुरणपोळीचा स्वयंपाक असला की जास्तच भांडे निघतात, जास्तच कामं निघतात सगळे. आता किचन ओटा पण खूप खराब झाला होता. सकाळी पाहिलं ना तुम्ही हे मिक्सरचं किती डायरेक्ट सगळं उडून गेलं होतं.
हा, तू तुम्हाला काय सांगितलं नाही?
हो ग बाई, तुला सांगितलं नाही मी, पण शूटिंगला व्हिडिओ लावलेला होता तेव्हाच ते उडालं होतं डायरेक्ट. नंतर डीप क्लीन करेल मी आता त्याला, सध्या वरच्यावर पुसून घेतलं होतं.
काय ग? मिक्सर डायरेक्ट उडून गेलं होतं.
मिक्सर आहे
काय उडालं होतं पण?
ते खीर करायसाठी तांदूळचं हे बारीक करत होते मी हात.
वाव, किती भारी वाटलं असेल ते फाउंटेन.
वाव म्हणते तू, म्हणजे तुला काही बी मजा वाटते का?
हो.
चांगलं आहे. घरातलं सगळं आवरून झालं माझं आणि त्याच्यानंतर पार्लरमध्ये पण क्लायंट्स येणार होते आणि ते चालू होतं मग आयब्रो, फेशियल, व्हॅक्स वगैरे सगळं.
सगळं करू.
येऊन जाईल ना ते किती वेळ गेला तरी पण
आणि तुम्ही बावीस
कधीची नऊ महिन्याचं का?
हम्म सव्वीसला.
असं आहे का?
हम्म तेच तर मग.
तेव्हा काही करायचं काम येत नाही.
आजची बावीस आहे ना?
बावीस तारीख आहे आजची.
सोड, भरपूर वाढून गेलं.
होय मग महिना झाला असेल ना मग काय मग कसं आहे काय आहे असं.
मला पण वेळ होता म्हणून, नाही तर मग स्वयंपाक वगैरे असताना.
नाही ना, मग मी तेच ना म्हटलं ताईला पहिले फोन कर देस, नाही तर मग तड जाणं पडतं मुंबईला अर्जंट मग.
<laughs>
नका तुम्ही आता सकाळी चार वाजता जासू कसं होईल.
सगळं आवरून झालं माझं, क्लायंट्स वगैरे पण करून झाले आणि त्याच्यानंतर आज आहे ना आम्हाला मॅडम मस्तपैकी हळदी लूक दाखवणार होत्या आणि त्याच्यासाठीचा हा मेकअप चालू आहे मॉडेलवर. आणि I base कसा करायचा, मेकअप आय मेकअप करताना कुठल्या काही गोष्टी असतात त्या वापरायच्या. पर्पल आणि पिंक शेडमध्ये आज आय मेकअप होता आणि येलो कॉस्ट्यूम होता. त्याच्यात येलो कॉस्ट्यूमवरती हा आय मेकअप इतका सुंदर जात होता ना, म्हणजे खूप छान आपण म्हणतो ना त्याला कॉम्प्लिमेंट करत होता हा आय मेकअप. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.